नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रब्बी हंगामाला सुरुवात झाली आहे आणि राज्यात रांगडा कांद्याच्या लागवडीला वेग आलाय. कांद्याच्या लागवडीवरून त्याची गुणवत्ता, साठवण क्षमता ठरत असते. त्यासाठी कांद्याची लागवड करतानाच योग्य जमिनीची निवड, योग्य मशागत, खत आणि पाण्याचं व्यवस्थापन या गोष्टींवर भर देऊन नियोजन करावं लागतं. तसंच कांद्याचं उत्पादन चांगलं मिळू शकतं. पण ही लागवड नेमकी कशी करावी, रांगडा कांद्यासाठी जमिनीची मशागत कशी करावी, खत आणि पाण्याचं नियोजन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात रांगडा कांद्यासाठी कोणत्या जमिनीची निवड करायची ते. कांदा पिकासाठी जमीन सुपीक, मध्यम ते मध्यम भारी आणि पाण्याचा निचरा होणारी असावी. तर जमिनीचा सामू सहा ते सातच्या दरम्यान असावा. तसंच हलक्या मुरबाड जमिनीतील सेंद्रिय खत जसं शेणखत, कंपोस्ट खत हे टाकल्यास उत्पादन चांगलं मिळतं. कांद्यासाठी चिकण, पाणथळ, खारवट किंवा चोपण जमीन निवडू नये, कारण त्यात कांद्याची वाढ नीट होत नाही. यानंतर पाहूयात कांद्याची लागवड केव्हा करावी ते. रांगडा कांद्याची लागवड दरवर्षी पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या काळात करावी. पण यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे काही भागातील लागवड लांबली आहे. या महिन्यात लागवड झाल्यावर डिसेंबर महिन्यात कांद्याची वाढ सुरू होते, कारण या काळात रात्रीचं तापमान दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस आणि दिवसाचं तापमान वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस असतं, ज्यामुळे कांद्याच्या गाठी म्हणजेच कंद चांगले वाढतात. त्यामुळे या हंगामात उत्पादन चांगलं मिळतं. आता पाहूयात रांगडा कांद्यासाठी वाण निवडताना कोणत्या गोष्टी बघाव्यात त्या. रांगडा कांद्यासाठी डेंगळे न येणारी, जोड कांद्यांचे प्रमाण कमी असणारी आणि गुलाबी रंगाची जात निवडावी. राहुरी कृषी विद्यापीठानं विकसित केलेले फुले समर्थ ही जात विद्यापीठ रांगडा कांद्याच्या लागवडीसाठी शिफारस करतं. या जातीचे कांदे उभट, गोल, गडद लालसर रंगाचे आणि बारीक मानेचे असतात आणि त्याची साठवण क्षमता सुद्धा दोन ते अडीच महिने असते. आता तुम्ही म्हणाल मुळात पेरणीसाठी पूर्व मशागत कशी करायची, थांबा तेही सांगते. खरीप पिकाची काढणी झाल्यावर जमिनीची खोल नांगरट करून जमीन उन्हात चांगली हटकू द्यावी. त्यानंतर दोन वेळा कुळवाच्या पाळ्या द्याव्यात. जुनी तण, ढसकट, काडी कचरा काढून शेत स्वच्छ करून घ्यावं. तर लागवडीच्या वेळी जमिनीत शेणखत मिसळा, त्यामुळे जमीन सुपीक आणि भुसभुशीत राहण्यास मदत होते. मशागतीनंतर रांगडा कांद्याची लागवड पद्धत पाहूयात. रांगडा कांदा हा सपाट वाफ्यात पंधरा बाय दहा सेंटीमीटर अंतरावर लावावा. तर सध्या पाऊस पडून गेला असल्यामुळे कांदा सरी वरंबे बनून लावणं फायदेशीर ठरतं. यामुळे कांद्याची आंतरमशागत काढणी सुद्धा सोपी होते. लागवडीपूर्वी रोपांना हलकं पाणी द्यावं, म्हणजे मुळं न तुटता त्याची काढणी करता येते. तसंच रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी दहा लिटर पाण्यात दहा ग्रॅम कार्बेन्डाझिम किंवा प्रोफेनोफॉस मिसळून तयार केलेल्या द्रावणात रोपांची मुळं बुडवून मग लागवड करावी. यामध्ये जर तुम्ही आधुनिक यंत्रांचा म्हणजेच ट्रान्सप्लांटरचा वापर करू शकत असाल तर त्यांच्यामुळे लागवडीसाठीचा वेळ आणि श्रम या दोन्हींचीही बचत होते आणि उत्पादन खर्चही कमी होतो. आता समजून घेऊयात रांगडा कांद्यासाठी खताचं व्यवस्थापन कसं करायचं ते. रांगडा कांद्याच्या मशागतीच्या वेळी हेक्टरी शेतात वीस टन शेणखत मिसळावं. तर रासायनिक खतांमध्ये हेक्टरी दोनशे सतरा किलो युरिया, तीनशे बारा किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि शंभर किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यावं. यापैकी सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश लागवडीवेळीच पूर्ण द्यावं, पण युरिया खत दोन भागात विभागून द्यावं. अर्धा युरिया लागवडीवेळी आणि उरलेला युरिया लागवडीनंतर तीस दिवसांनी द्यावा. मात्र साठ दिवसानंतर कोणतंही रासायनिक खत कांद्याला देऊ नये. खतांची मात्रा दिलेल्या योग्य प्रमाणात द्यावी, अन्यथा नत्र जास्त दिल्यास कांदे जोड येतात, सडतात आणि साठवण कमी होते. साठवण क्षमता वाढवण्यासाठी अमोनियम सल्फेट किंवा सल्फेट ऑफ पोटॅश ही गंधकयुक्त खतं सुद्धा वापरावीत. आता येऊया रांगडा कांद्याच्या पाणी व्यवस्थापनाकडे. मुळात पाणी देण्याचं प्रमाण जमिनीच्या प्रकारावर आणि हवामानावर अवलंबून असतं, पण रांगडा कांद्याला आठ ते बारा दिवसांनी पाणी द्यावं. तर काढणीपूर्वी तीन आठवडे पाणी बंद करावं, त्यामुळे कांदे पोचतात आणि सड कमी होते. रांगडा कांद्याची आंतरमशागत करणं महत्त्वाचं असतं. लागवडीनंतर प्रत्येक दहा ते वीस दिवसांनी खुरपणी करावी, यामुळे तण निघतं, हवा खेळती राहते आणि कांद्याची वाढ चांगली होते. तसंच तण नियंत्रणासाठी काही विशिष्ट फवारण्या शिफारस केलेल्या आहेत. लागवडीनंतर एकवीस दिवसांनी ऑक्झिफ्लोरोफेन तेवीस पूर्णांक पाच टक्के ई सी म्हणजेच बारा पूर्णांक पाच मिली आणि क्युझेलोफॉफ इथाईल पाच टक्के ई सी दहा मिली हे दोन्ही तणनाशक दहा लिटर पाण्यात मिसळून शेतात फवारावं. ही झाली रांगडा कांद्याची सुधारित लागवड पद्धत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.